आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
Doctor Babasaheb Ambedkar writers असोसिएशनच्या वतीने 1 मे 2025 रोजी ठाण्यात विविध क्षेत्रात महनीय कार्य केलेल्या मान्यवरांचा पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. यावर्षीचा डॉक्टर मना वानखडे पुरस्कार सुप्रसिद्ध स्त्रीवादी लेखिका कार्यकर्त्या शारदा साठे यांना देण्यात आला. क्रांतिकारी लेखक बाबूराव बागुल पुरस्कार शेतकरी, शेतमजूर, धरणग्रस्तांच्या चळवळीत कार्यकर्ते धनाजी गुरव यांना, तसेच प्राचार्य म. भी. चिटणीस पुरस्कार लोकशाहीवादी लेखिका दिवंगत शिरीष पै, मरणोत्तर, यांना देऊन गौरवण्यात आले. यावेळी प्राध्यापक डॉक्टर वंदना महाजन आणि प्राध्यापक रामप्रसाद तौर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते, तर अध्यक्षस्थानी ज्येष्ठ लेखक, कवी शिवा इंगोले होते. आपल्या सत्काराला उत्तर देताना धनाजी गुरव म्हणाले,
दिन म्हणून प्रस्थापित होण्यासाठी जे हुतात्मे झाले आणि महाराष्ट्र अस्तित्वात यावा म्हणून जे हुतात्मे झाले त्या सगळ्यांना माझी आदरांजली. त्या लढ्याची आठवण वारंवार ठेवली नाही तर कोणतरी उद्या म्हणायचं महाराष्ट्र गुजरातनं भीक दिली आहे, असंच मिळालं न लढता, काय माहिती. त्यामुळे हुतात्म्यांची आठवण वारंवार ठेवणं चांगलं आहे. मला हा पुरस्कार दिला, बोलावलं, आभारी आहे. पण आता काय वय असं राहिलं नाही, परिस्थिती पण अशी राहिली नाही की पुरस्कारामुळे भारावून जावं. मी थोडासा हीनयान परंपरेकडे झुकलेला असल्यामुळं मला थोडस यात काय इंटरेस्ट नाही, पण तरी सुद्धा का आलो, नाना आमचा वीक पॉइंट आहेच, पण बाबूराव बागुलांचं नाव सांगितलं आणि बाबूराव बागुल हे पण आमचे वीक पॉइंट. ज्या सभेमुळे आम्ही जास्त त्यांच्यासोबत काम करू शकलो ते दलित आदिवासी ग्रामीण स्त्रीजन साहित्य सभा, त्याचे सचिव तौर सर होते आणि त्यांच्यासोबत काम करण्याचा योग आला. त्यानंतर विद्रोही साहित्य संमेलनाचे सुरुवातीचे ते अध्यक्ष होते पहिल्या. त्यांचं साहित्य हे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना म्हणजे ज्यांच्यावर प्रभाव आहे अशा साहित्यिकांच्या पैकी ते एक आहे. आम्ही मध्ये कोल्हापूरला त्यांच्या जयंतीचा कार्यक्रम साजरा केला, त्याला झाली 4 वर्ष. आणि मी हिंदीमध्ये आमच्या इथले बऱ्याचशा लोकांचे भाषांतर करणारे साहित्यिक आहेत कोल्हापूरला, ते त्या कार्यक्रमाला आम्ही बोलवलं होतं.
त्यांना मी म्हटलं, बाबुराव बागुलांच्या ह्या कथेचं तुम्ही हिंदीत भाषांतर करून देईल का? दिले तर आम्ही विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या वतीनं आमचे प्रकाशन आहे सम्यक विद्रोही, आम्ही छापतो, कारण आमचे ते आदर्श आहेत विद्रोहीचे. 15 दिवसानंतर मी त्यांच्या घरी परत गेलो आणि मी त्यांना म्हटलं, काय होईल भाषांतर? ते चांगले भाषांतरकार आहेत. ते म्हणाले होईल, पण म्हणजे काही शब्दांच्या आणि संकल्पनांच्या बाबतीत हिंदीमध्ये शब्दच नाही, मग काहीतरी शोधलं पाहिजे आपल्याला त्या दृष्टीनं, असं त्यांनी. मी 3-4 वेळा प्रयत्न केल्यानंतर मी सोडून दिलं, कारण ते त्यांच्याकडनं होणार नाही. जी नाळ किंवा जे धागा बाबुराव बागुल त्यांच्या कथेमध्ये पकडतात तो इतर भाषेमध्ये व्यक्त होईल की नाही, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा संशय आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, पण तरी सुद्धा मला असं वाटतं की हा काळ आपल्या दृष्टीनं एकत्र येण्याचा, विचार विनिमय करण्याचा काळ आहे. या निमित्तानं ते करणं आवश्यक आहे. मला असं वाटतं की आपण बोलताना वागताना भारतीय संविधान हा आता आमच्या व्यवहाराचा आणि विचाराचा गाभा व्हायला पाहिजे, झालेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान लिहिलं हे वाक्य शब्दशः बरोबर नाही, चुकीचं आहे. मसुदा बाबासाहेबांनी तयार केला, पण संविधान सभेतल्या लोकांनी भारतीय संविधान घडवलं असं जर म्हटलं नाही तर त्या संविधान सभेमध्ये दलित होते, आदिवासी होते, भटके विमुक्त होते, ओबीसी होते, स्त्रिया होत्या आणि त्या सगळ्यांनी मिळून हे संविधान तयार केलेलं असल्यामुळे हे आमच्या सगळ्यांचं संविधान आहे. हा धागा शिल्लक राहत नाही आणि हा धागा तोडणं आणि जणू काही बाबासाहेबांनी केलेलं संविधान असल्यामुळे सगळ्या बहुजनांना बाबासाहेबांनी संविधानाच्या विरोधात घालवण्याचा डावपेच RSSनं आतापर्यंत केलेला आहे आणि ते बऱ्यापैकी त्याच्यामध्ये यशस्वी झालेले आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की आत्ताचा काळ, लढ्याचे बरेच अनुभव माझ्याकडे आहेत, म्हणजे ते पण मी ते नेहमी असं म्हणत असतो की माणसाचे शरीर चांगलं करण्याचे लढे आम्ही लढवले. पाणी मिळालं पाहिजे, नोकरी मिळाली पाहिजे, आरक्षण मिळालं पाहिजे, पण माणसांची मनं घडवणारे लढे आम्ही करू शकलो नाही. त्यामुळं आता हे जे मी म्हणा लागलोय ते माणसांची मनं बिघडवण्याचे लढे त्यांनी केले, घडवण्याचे लढे आम्ही केले नाही. आम्ही आमची परंपरा चालू ठेवली नाही. भौतिक गोष्टीचे लढे आम्ही केले, युनियन केले, संघटना केले, संघर्ष केले, पण मन त्यांनी बिघडवली. त्या दृष्टीनं भारतीय संविधान हे भारतातल्या आमच्या परंपरेची मूल्य व्यवस्था असलेलं संविधान आहे.
हे जितकं महत्वाचं आहे तितकंच हे संविधान भारतीय स्वातंत्र्य लढ्यातून घडलं हे तितकंच महत्वाचं आहे. आमचे एक विद्वान मित्र असं म्हणतात की त्यावेळेला सगळेच देश स्वातंत्र्य झाले, कारण इंग्लंडची इकॉनॉमी कोलॅप्स झालेली होती, आंतरराष्ट्रीय पातळीवर अर्थव्यवस्था बदलत चालली होती. आज नाही उद्या भारत स्वतंत्र झालाच असता. मग त्याच वेळेला लढे न लढलेले बरेचसे देश स्वतंत्र झाले असा आमचा एक विद्वान मित्र नेहमी मानतो. आणि मी त्यांना सांगतो की हे मानण्यात काय अर्थ नाही. आम्हाला स्वातंत्र्य नुसतं इंग्रजांच्या पासून मिळालेलं नाही आणि आम्ही फक्त इंग्रजांच्या सोबत लढलेलो नाही. आम्ही स्वातंत्र्य लढा जो केला तो लढा हा एका बाजूला इंग्रजांच्या विरोधामध्ये होता, पण त्याच वेळी आम्ही मनुस्मृतीच्या विरोधामध्ये सुद्धा सगळा देश लढलेलो आहोत. हा इतिहास सांगितला जात नाही. जणू काय या देशातले सगळे मिळून इंग्रजांच्या विरोधात नाही लढले. या देशातले हिंदू महासभावाले इंग्रजांच्या विरोधात नव्हते, या देशातले राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे लोक म्हणजे इंग्रजांच्या विरोधात नव्हते, या देशातले संस्थानिक इंग्रजांच्या विरोधामध्ये नव्हते. काही असतील मोठे शाहू महाराजांच्या सारखे, पंतप्रतिनिधींच्या सारखे, औंधचे गायकवाडांच्या सारखे, हे लोकांच्या सोबत असलेले, पण किती बाकीचे सगळे संस्थानिक ज्यांना सावरकरांनी तुमचा देश स्वतंत्र म्हणून जाहीर करा म्हणून पत्र लिहिली, ते 500 संस्थानिक काय स्वातंत्र्य लढ्यामध्ये नव्हते. या सगळ्यांच्या विरोधात लढून आम्ही स्वातंत्र्य मिळवलं. म्हणून स्वातंत्र्याचा लढा फक्त इंग्रजांच्या पुरता मर्यादित नाही, भारतीय संविधान घडवणारा स्वातंत्र्य लढा म्हणून आमच्या दृष्टीनं तो महत्वाचा आहे. मला एकच मुद्दा तुमच्या समोर मांडायचा आहे, तो असा आहे की हे भारतीय संविधान स्वातंत्र्य लढ्यातून निर्माण झालं. हा स्वातंत्र्य लढा या देशातल्या सगळ्या राबणाऱ्या बहुजन समाजानं एकत्रित येऊन लढला. तो इंग्रज, राष्ट्रीय स्वयंसेवक, हिंदू महासभा, या देशातले सगळे सरंजामदार या सगळ्यांच्या विरोधात लढून स्वातंत्र्य मिळवलं आणि ते एकत्र येण्याचं तत्व जे होतं ते भारतीय संविधानामध्ये आलेलं आहे. हे संविधान अस्तित्वात यावं म्हणून महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली देशातले सगळे पक्ष संघटना एकत्र आले. आम्हाला महात्मा गांधींचं नाव काढले की काही वेळेला असं गाजतंय, पण जे सत्य आहे ते सत्य आहे. महात्मा गांधींना सुद्धा या देशातल्या जनतेनं का स्वीकारलं? कारण स्वातंत्र्याची व्याख्या जी टिळकांची होती ती गांधींची नव्हती. जी त्यावेळी हिंदू महासभेची स्वातंत्र्याची व्याख्या होती ती गांधींची नव्हती.
जे प्रश्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यावेळी तरुण असताना त्यांनी उभा केलेले होते स्वातंत्र्याबद्दल, जे प्रश्न त्याच्या अगोदर महात्मा ज्योतिराव फुले यांनी स्वातंत्र्याबद्दल उभा केलेले होते, ते प्रश्न आणि ती व्याख्या स्वातंत्र्याची घेऊन ज्यावेळी महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या व्याख्येप्रमाणे पुढे आले गांधी आणि त्यांनी अस्पृश्यांच्या मिटिंगा सुरू केल्या स्वातंत्र्यासाठी, त्यांनी अल्पसंख्याक मुस्लिमांच्या मिटिंगा सुरू केल्या, त्यांनी स्त्रियांच्या मिटिंगा सुरू केल्या आणि कधीही कोण विचारत नसलेल्या शेतकऱ्यांच्या चंपारण्याच्या लढ्यामध्ये महात्मा गांधी गेले आणि शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहिले, कामगारांच्या बाजूने उभा राहिले. त्यावेळी फुल्यांच्या भाषेत असलेले सगळे स्त्रिया आणि स्त्री, ज्याला आपण शूद्राती शूद्र, स्त्रिया आणि शूद्राती शूद्र असं म्हणतो, या सगळ्यांच्या स्वातंत्र्याची व्याख्या ज्यावेळी गांधींनी आत्मसात केली त्यावेळी या देशामधल्या जनतेनं गांधींना स्वीकारलं आणि त्यांच्या मुक्तीचा लढा हा स्वातंत्र्याच्या लढ्याचा एक भाग झाला. म्हणून भारतीय संविधानाच्या लढ्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सारखा माणूस गांधींच्या सोबत गेला. मी काँग्रेस सोबत म्हणणार नाही, ते खरं नाहीये, पण गांधींच्या नेतृत्वाखाली इथले कम्युनिस्ट होते, तिथले समाजवादी होते, तिथले आदिवासी होते. एम.एन. रॉय सारखा आंतरराष्ट्रीय ख्यातीचा क्रांतिकारक माणूस, त्यांची रॅडिकल काँग्रेस म्हणून संघटना गांधींच्या नेतृत्वाखाली काम करत होती. माझा मुद्दा असा आहे की त्यावेळेला जी सामाजिक सांस्कृतिक परिस्थिती होती आणि राज्यकर्ते म्हणून इंग्रजांनी इथल्या RSS आणि हिंदू महासभेला ताकद देऊन दंगली घडवायचा प्रयत्न करून देशामध्ये विभागणी सुरुवात केली होती, त्याच्यापेक्षा जास्त गंभीर परिस्थिती आज आहे. म्हणून आपल्याला आपल्या ज्या वेगवेगळ्या संघटनांनी लढ्याचे उद्देश असतील ते सगळे उद्देश आता संविधानाच्या रक्षणाकडे वळवले पाहिजे आणि सगळ्यांनी एकत्रित येऊन जे जे संविधानाच्या बाजूचे ते आमचे आणि जे जे संविधानाच्या विरोधातले ते आमचे नाही असं म्हणून आपण एकत्रित काम करायला पाहिजे. तरच भविष्यामध्ये हे फुले शाहू आंबेडकर असतील किंवा नानांनी आणि आता ज्या माणसांची आपण नावं घेतली ती सगळी माणसं जर काम केलं नसतं हे संविधान घडलं नसतं. तसं हे संविधान घडण्यासाठी आपण सगळ्यांनी त्यावेळच्या लोकांनी प्रयत्न केला, त्या रक्षणासाठी आपण सगळ्यांनी एकत्रित प्रयत्न करायला पाहिजे, एवढाच या निमित्तानं आग्रह करतो आणि थांबतो. धन्यवाद.
निरनिराळ्या प्रकारे समाजामध्ये ज्या तऱ्हेने पुरुषी अहंकार आणि पुरुषी सत्तेच्या बद्दलचं सतत आपलं मुलांना, मुलींना आणि मोठ्या म्हणजे प्रौढांना सुद्धा जे काही दिलं जातं मनुस्मृतीच्या माध्यमातून, हे अजूनही सगळं चालू आहे. पण खरंच सांगतो तुम्हाला की मी जेव्हा शाळेत होते तेव्हा हे नव्हतं आणि बराचसा त्यातला जो भाग आहे तो भाग हा ह्या ज्या काही चळवळी या काळामध्ये वाढल्या ज्या चळवळींच्या पोटी ही गोष्ट आलेली होती आणि आता नेमकं त्याच्या उलट चाललेलं आहे. आणि म्हणून मला धनाजी भाऊ जे म्हणाले ना ते पटतं की आता दिवस जास्त कठीण आहे, पूर्वी जरा चळवळ करणं सोपं होतं. म्हणजे ज्या वेळेला सबंध समाजच आपल्याला काहीतरी बदलायचं आहे या ईर्ष्येने तयार होत असे त्यावेळेची गोष्ट वेगळी होती. त्यावेळेला लोकांना त्याच्याबद्दल मनामधून आस्था वाटायची, उर्मी वाटायची. आत्ताच्या समाजामध्ये ती आस्था आणि ती उर्मी नाही. आत्ताचा समाज अत्यंत वेगळ्या पद्धतीने चाललेला आहे आणि त्याच्यावरती होणारे जे संस्कार आहेत किंवा संस्कारांचा जो मारा होतोय हा मारा मनुस्मृतीच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणावरती चाललेला आहे. हा मारा दुसऱ्या एका माध्यमातून झाला तो म्हणजे संविधान हटाव. तेव्हा संविधान हटाव, मनुस्मृती आणि समाजामधल्या निरनिराळ्या जातींचे अगदी काय म्हणूया चिरेबंदी भिंती बांधून तयार करायचे, ही माझी जात, ही तुझी जात, या जातीने त्या जातीला जायचं नाही, या जातीतल्या मुलांनी त्या जातीतल्या मुलाशी प्रेम करायचं नाही, या धर्मातल्या मुलींनी त्या धर्मातल्या मुलाशी प्रेम करायचं नाही, लग्न करायचं नाही. हे जे सगळं वातावरण चाललेलं आहे हे वातावरण 54-55 सालामध्ये नव्हतं. Thanks to राष्ट्रीय स्वातंत्र्याची चळवळ आणि त्या चळवळीमध्ये आपले आंबेडकर फुले यांच्या या विचारावरती वाढणारे आणि गांधी आणि नेहरू यांच्या मार्गदर्शनाखाली उभे राहणाऱ्या असा जो काही समाज होता त्या समाजाच्या पोटी या गोष्टी घडत होत्या, त्याचा आम्हाला फायदा मिळाला आणि म्हणून आम्ही स्त्रीमुक्ती चळवळीमध्ये त्यावेळेला सामील झालो. स्त्रीमुक्ती चळवळीत सामील होत असताना सुद्धा आम्हाला हेच दिसत होतं. त्याच्यात सर्व प्रकार, सर्व धर्मातले, सर्व जातीतले, सर्व क्षेत्रातले पुरुष वर्ग जो आहे हा पुरुष वर्ग पुरुषसत्ता समाजाच्या घडणीवरती उभारलेला आहे आणि त्यामुळे जो संघर्ष आम्हाला स्त्रियांना करावा लागतो हा संघर्ष जसा जाती अंतासाठी संघर्ष करावा लागतो, जसा धर्मांधतेच्या विरोधी संघर्ष करावा लागतो, जसा स्त्रियांच्या उन्नतीसाठी आणि स्त्रियांना सर्व प्रकारच्या आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक या राजकीय या सगळ्या प्रकारच्या बंधनांमधून मुक्त होऊन खऱ्या अर्थाने स्वतंत्र व्यक्ती म्हणून जगता यायला पाहिजे याचा जो ध्यास आम्ही घेतला त्या ध्यासापोटी आम्ही स्त्रीमुक्ती चळवळी सुरू केली. त्या चळवळीला सुद्धा आता 50 वर्ष होत आहे. 50 वर्षात विचारलं तुम्ही काय कमावलं, तर आम्ही काय फारसं काही कमावलेलं नाहीये, पण गमावलं खूप आहे. आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदा बंधनं सगळी गमावण्याचा प्रयत्न जो केला तो स्त्रीमुक्ती चळवळीने जागरूकपणाने केला आणि त्याचा परिणाम हा समाजामधल्या सर्व घटकांच्या मधल्या स्त्रियांच्या वरती खूप मोठ्या प्रमाणावरती झालेला आहे आणि पोहोचलेला आहे. अगदी धनाजी बाबा सांगते की त्यांच्या तिथे ज्यावेळेला मी मुलगी झालो होता पहिल्यांदा प्रयोग केला, हा असा 10,000 शेतकरी स्त्रियांचा समुदाय समोर बसलेला होता आणि त्यांना विचारलं की तुम्ही का आलात, कोणी सांगितलं तुम्हाला इकडे यायला? म्हणाले नाही, आम्हाला असं एक पत्रक काढलं होतं त्यांनी, नागनाथांनी पत्रक काढलं होतं की स्त्रीमुक्ती चळवळीचं नाटक आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी यायचंय. त्यांनी तो कागद काढून दाखवला. मग मी त्यांना जवळ म्हटलं, अहो तो कागद आहे ना, तो तुम्ही तुमचं घरात कुठेतरी काहीतरी गपचूप ठेवता ना, तिकडे ठेवून द्या आणि घरातले पुरुष तुम्हाला मारायला उठले की तो कागद दाखवायचा. <laughs> असं असं होतं म्हणजे हा संवादाचा हे होता. आणि खरंच बायको म्हणाल्या, कागद बघायला आल्या, तो कागद म्हटलं ठीक आहे. म्हणजे समज कशी वाढते, लोकांना वाटतं की विद्वत्तापूर्ण अगदी जड जड शब्द वापरून जर तुम्ही भाषण केलं तर विद्वत्ता लोकांपर्यंत पोहोचते. लोकांना विद्वत्ता कळत नाही, लोकांना भावना जास्त कळते आणि त्या भावनेच्या पोटी त्यांना जे कळलं त्यावेळेला त्याचा परिणाम आम्ही आज स्त्रीमुक्ती चळवळीमध्ये सर्वत्र पाहतोय. आणि आम्ही असं म्हणतो की 50 वर्ष झाली, आता आम्हाला त्याचा हिशोब तर करायचाच आहे. 50 वर्षाचा काहीतरी करायला पाहिजे ना, काय झालं, काय केलं होतं आम्ही, काय काय केलं, कुठे मागे फिरायला लागलेलं आहे. जसं 92 साली बाबरी मशीद पडल्यानंतर आम्हाला मागे फिरायला लागलं आणि मागे फिरून पुन्हा सुरुवात करायचं. अशा गोष्टी खूप घडतात. आपल्याला चळवळ करत असताना पराभव जास्त पत्करावे लागतात, पराभव जास्त स्वीकारावे लागतात आणि त्या पराभवामधून उठून आपल्याला पुन्हा एकदा पुनश्च हरिओम पद्धतीने उभं राहून त्याच्या विरुद्ध सामना करावा लागतो. आज ते दिवस आहेत, आज ते दिवस आपल्या समोर आहेत. आणि म्हणून आम्ही असं ठरवले की या 50 वर्षाच्या चळवळीच्या क्रमामध्ये आपण महाराष्ट्रामध्ये आणि तेही मुंबईमध्ये महाराष्ट्राची स्त्री परिषद घ्यायची. महाराष्ट्राची स्त्री परिषद डिसेंबरमध्ये आम्ही घेणार आहोत. ते ही स्त्री परिषद घेत असताना त्याच्यामध्ये आमची अशी इच्छा आहे की समाजामध्ये पूर्वीचे तर आहेत सगळे स्त्रीवादी विचार, पण कितीतरी नवीन घटक त्याच्यामध्ये आपली अस्मिता जागृत होऊन आता सामील होत आहेत. जसे आपले LGBT groups आहेत की त्यांना आतापर्यंत समाजामध्ये कोणीच काहीच विचारत नव्हतं. म्हणजे जी माणसं आहे ती नागरिक आहेत ह्याचंही कुणाला काही पडलेली नव्हती, पण आता ते उभे राहत आहेत. तेव्हा अशा प्रकारचे छोटे मोठे स्त्रीवादी विचार करू शकणारे किंवा स्वतःला स्त्री मानून त्याच्यामध्ये भागीदारी करू इच्छिणारे असे जे विविध प्रकारचे घटक आहेत त्या सगळ्या घटकांना बरोबर घेऊन महाराष्ट्राची ही मोठी परिषद 50 वर्षाचा लेखाजोखा करणारी डिसेंबर महिन्यामध्ये मुंबईत होणार आहे. मग आम्ही त्याचंही नियोजन करतोय. म्हणजे बऱ्याचशा मिटिंगा ऑनलाईन होतात. म्हणजे तुम्हाला माहिती आहे ऑनलाईन करायची सवय खूप चांगली झाली की ज्याच्यामध्ये खूप लोक सहभागी होऊ शकतात. तर आता आम्ही एक पुरुषांची बैठक ठरवली ऑनलाईन, म्हणजे किती प्रकारे लोकांना भेटायला पाहिजे त्याचा एक नमुना म्हणून तुम्हाला फक्त हे सांगते की 4 तारखेला आम्ही समाजामधले जे कोणी सगळे स्वतःला कुठेतरी स्त्रीमुक्तीच्या आसपास फिरणारे जवळपास बघणारे, कधी कधी मदत करणारे, कधी कधी सामील होणारे, कधी कधी त्याच्यामध्ये स्वतःला झोकून देणारे, असे जे जे कोणी पुरुष आहेत त्या सगळ्यांनी एकत्र यावं आणि आम्हाला स्त्री मुक्ती चळवळ म्हणजे काय अपेक्षित आहे, आम्ही स्त्री मुक्ती चळवळीकडे कशा पद्धतीने बघतो आणि कशा पद्धतीने हा समाज घडावा असा विचार पुरुष म्हणून करतो. बायका करतात विचार की आम्हाला काय पाहिजे हे आम्ही सांगू शकतो, आम्ही म्हणू शकतो की आम्हाला हिंसाचार नको, आम्ही म्हणू शकतो की आम्हाला युद्ध नको, आम्ही म्हणू शकतो की आम्हाला समाजामध्ये सर्व प्रकारची शांतता पाहिजे, आम्हाला अणुबॉम्ब नको, तो पाकिस्तानकडे असो किंवा भारताकडे असो, कोणी कुणावरती अणुबॉम्ब टाकता कामा नये असं म्हणणारे आम्ही स्त्रिया आहोत. आपल्याला असं चाललंय ते नवीनच चाललंय काहीतरी की अणुबॉम्ब टाकून द्या ना, एकदा टाकून सगळं देऊया. कुठे हवा आणि पाणी या दोन गोष्टी अशा आहेत की ज्या कोणी कुणाला थांबवू शकत नाही. हवा तुम्ही थांबवू शकत नाही आणि वाहणारं पाणी तुम्ही त्या पद्धतीने थांबवून माझ्याकडे जाईल म्हणून माझ्याकडे ठेवेल, मग माझ्या इकडे हा हक्क झाला तरी चालेल पण त्याला पाणी देणार नाही, असं काही होऊ शकत नाही. पण त्याही चर्चा चालल्या आहेत. म्हणजे आपण विचाराची कास किती प्रकारे समाजाला सोडायला प्रवृत्त करतो आपण, याचा अर्थ आपण नव्हे, शासन सत्ता ही करते आणि त्या शासन सत्तेच्या बरोबर सामना करणं हे आपल्या सगळ्यांच्या समोरचं आव्हान आहे. म्हणून आम्ही स्त्री चळवळीत म्हणत आलोय की स्त्रियांची चळवळ फक्त स्त्रियांची नाहीच आहे, ही पुरुषांची पण आहे आणि पुरुषांनीच ती करायला पाहिजे. स्त्रियांनी केलं पाहिजे. की पहिल्यांदा दारूचा प्रश्न स्त्रियांचा, आणि पुरुष दारू पितात बायकांना कसा तो प्रश्न होतो, साधी गोष्ट आहे ना. मारहाणीचा प्रश्न स्त्रियांचा आहे, स्त्रियांचा कसा प्रश्न, पुरुष मारतात त्यांचा प्रश्न आहे ना तो. असं उलट करायला कसं होईल? ज्यांचा प्रश्न आहे त्यांना त्याची जाणीव करून दिली पाहिजे आणि त्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये त्यांना त्याच्या विरोधात उभं राहण्यासाठी तयार केलं पाहिजे. हे स्त्रीमुक्ती चळवळीपुढचं आत्ताचं आव्हान आहे. आणि आम्ही असं इच्छितो की 50 वर्ष झाल्यानंतर आम्हाला आणखी पुढची 50 वर्ष म्हणजे माओनी कधीतरी म्हटलं होतं की संस्कार काय जाता जात नाही, त्याच्यासाठी खूप हजारो वर्ष घालवावी लागतात. पण मग त्या हजारो वर्षांची कधीतरी 500 व्हायला पाहिजे, कधीतरी 100 व्हायला पाहिजे, कधीतरी 5 व्हायला पाहिजे. तेवढं तर काम करावंच लागेल ना. आणि ते काम करत असताना सगळ्यांना त्याच्यामध्ये भागीदार जर करून घ्यायचं असेल तर समाजामध्ये हे सगळे विविध प्रकारचे जे घटक आहेत, विविध प्रकारच्या घटकांना आपल्या देशातली धर्मांधता, आपल्या देशातलं हिंदुत्वाचं राजकारण, आपल्या देशामधलं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं राजकारण हे समजायला पाहिजे आणि त्याच्या विरोधात उभं राहण्याची शक्ती पण निर्माण व्हायला पाहिजे आणि धैर्य पण असायला पाहिजे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.